यवतमाळ शहरातील एका गंभीर सामाजिक प्रश्नावर लक्ष केंद्रित करणार आहोत. 4 ते 5 दशके शासनाच्या जागेवर राहणाऱ्या मांगगारोडी समाज बांधवांना आजही त्यांच्या कायमस्वरूपी पट्टा मिळालेला नाही. या अन्यायाविरुद्ध आता त्यांनी आझाद मैदानावर आमरण उपोषणाचा मार्ग निवडला आहे. समाजातील नागरिकांमध्ये तीव्र असंतोष असून प्रशासनाकडून सकारात्मक प्रतिसाद न मिळाल्यास हे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय.
यवतमाळ शहरातील नेताजी नगर परिसरात मांगगारोडी समाजातील नागरिक गेल्या 40 ते 50 वर्षांपासून शासनाच्या जागेवर वास्तव्यास आहेत. या काळात त्यांनी आपल्या स्वतःच्या घराचे बांधकाम केले, कुटुंबे स्थिरावली, मुलांचे शिक्षण सुरू झाले, पण शासनाकडून कायमस्वरूपी पट्टा न मिळाल्याने या नागरिकांना आजही घरकुल योजना, प्रधानमंत्री आवास योजना, पाणी व वीज सुविधा यांचा लाभ मिळत नाही. या सर्वांवर तोडगा निघावा म्हणून चंदन हातागडे यांच्या नेतृत्वाखाली 30 ते 40 समाज बांधवांनी आझाद मैदानावर आमरण उपोषणास प्रारंभ केला. या उपोषणाला नागरिकांचा मोठा प्रतिसाद मिळत असून 80हून अधिक कुटुंबाच्या स्वाक्षऱ्यांसह एक निवेदन जिल्हाधिकारी आणि मुख्याधिकारी यांना सादर करण्यात आले. निवेदनात स्पष्ट नमूद करण्यात आले आहे की आम्ही दशकांपासून शासनाच्या जागेवर राहतोय, पण आम्हाला कायम पट्टा मिळत नाही. त्यामुळे शासकीय योजनांचा लाभही नाकारला जातो. आमची मागणी मान्य होईपर्यंत उपोषण सुरूच राहील. उपोषणस्थळी सध्या समाज बांधवांनी तळ ठोकला असून महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक सर्वजण एक दिलाने प्रशासनाकडून न्यायाची मागणी करीत आहेत. स्थानिक प्रशासनावर लवकरच निर्णय घेण्याचा दबाव वाढत चाललाय.
चंदन हातागडे, यवतमाळ येथे राहतो नेताजीनगरमध्ये आणि माझा समाज मांगगारोडी समाज हा 80 ते 90 वर्षापासून यवतमाळ वास्तव्यात आहे. परंतु शासनाने आम्हाला कुठल्याही प्रकारच्या सोयीसुविधांपासून वंचित ठेवलेलं आहे आणि हेही जाणीवपूर्वक ठेवलेलं आहे. आमच्या समाजाचा वापर हा फक्त मतदार म्हणून केला जातो, परंतु आमच्या समाजाला हक्काचे असणारे जागेचे पट्टे हे मिळाले नाही अजूनपर्यंत. वारंवार मागण्या करूनसुद्धा, आंदोलने मोर्चे काढूनसुद्धा या आमच्या मागणीची कोणी दखल घेतली नाही आहे. त्या दखल न घेण्यामागच्या कारणामुळंच आम्ही आज इथे आमरण उपोषणाला बसलेलो आहे. आम्ही एकतर इथून आता या शेवटच्या लढाईच्या अंतर्गत एक तर लीज पट्टे घेऊन जाऊ, अन्यथा आमचे मृतदेह शासनाच्या स्वाधीन करू. आमच्या मुलाबाळांसह आम्ही या उपोषणाचं रूपांतर उग्र आंदोलनामध्ये करू. शासनाने जर तात्काळमध्ये आमची दखल घेतली नाही व आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर आमचं उपोषण हे उग्र स्वरूपाचं होईल, याची शासनाने दखल घ्यावी.
एकीकडे सरकार घरकुल सर्वांसाठी ही घोषणा करत असताना दुसरीकडे दशकेभर शासनाच्या जागेवर राहणाऱ्या मागासवर्गीय समाजाला फक्त एक कायमस्वरूपी पट्टा देण्यात प्रशासन अपयशी ठरतंय. हे निश्चितच विचार करायला लावणारी बाब आहे. मांगागोडी समाजाच्या या आंदोलनाकडे प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी गांभीर्याने लक्ष द्यावे अशी अपेक्षा आता सर्वसामान्य नागरिकांनी व्यक्त केली आहे.